अखिल भारतीय बंजारा सेवादास संगमाचे राष्ट्रपिता श्री राजयोगी परमपूज्य रामराव बापू यांच्या कृपा आशीर्वादाने अर्धापूर तालुक्यातील मौजे लहान तांडा येथे सर्व भावी भक्तांच्या सहकार्यातून दिनांक एक मे रोजी राष्ट्रसंत सेवालाल महाराज व श्री जगदंबा देवी मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक तीस एप्रिल रोजी भजन व कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. एक मे रोजी प्रथमतः महायज्ञ करण्यात आले. त्यानंतर धर्मगुरू परमपूज्य बाबूसिंगजी महाराज यांच्या शुभ हस्ते कलशारोहण करण्यात आले. तसेच येथील मंदिरात श्री जगदंबा देवी व राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची मूर्ती स्थापना करण्यात आली. त्यानंतर असंख्य भाविक भक्तांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभही घेतला.
नमस्कार, मी आनंद सोनटके, Prasar Marathi News मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज अर्धापूर तालुक्यातील लहान तांडा येथे आहोत. या ठिकाणी अ, जगदंबा देवी व तसेच संत सेवालाल महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झालेला आहे. आनंदमय वातावरणात हा सोहळा संपन्न झालेला आहे. आपण येथील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत याबद्दल.
ते नाईक या नात्यानं आमच्या इथं सेवादास माऊलीचा आणि जगदंबा देवीचा कार्यक्रम ठेवलेला होता.
आभार वारेकरी मंडळ सूचना कॅबिनेट जाताना आपण आता माड्याचा पूर्ण आंदोलन नगरे आम्हाला समजून लक्षात कार्यकर्ता मंडळी सूचना.
त्यासाठी मान्यवर म्हणून पोहरादेवीचे संस्थानाचे महाराज आपले बाबूसिंग महाराज आले होते. रवी महाराज वर्दळेकर यांना सुद्धा बोलवलेलं होतं. भंडाऱ्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर सगळ्या तंडेवाल्यांना लेखीबाळीचा कार्यक्रम ठेवला. सगळ्यासाठी सप्रेम भेट म्हणून आम्ही त्याला सगळ्यासाठी एक एक आटम आणलेला आहे. सगळ्याचं निवांत वातावरण करून आम्ही पट्टी वसूल करून गोरगरिबाकडून मागून करून हे चार तांड्याचं सहकार्य घेऊन आम्ही हे कार्यक्रम विधी पार पाडला.
हे माझं साफरवाडी गाव आहे. इथं एक दो एक आठ दिवसापासून हे एवढे झटत आहेत कार्यक्रमासाठी. पोहरादेवीला गेले, तिथून मूर्ती आणली यायनं, संपूर्ण समजा मिळून यानं चांगलं काम केलं. लेखीबाईचं पुन्हा वर्गणी केली यायनं, पुन्हा मंदिराला लावलं, मंदिर चांगलं बांधून काढलं यायनं. बाबूसिंग महाराज तारीख घेतली, तारीख घेऊन यानं चांगलं कार्यक्रम केलं. रात्रपासून कार्यक्रम चांगला चालू आहे आणि पब्लिक बी भरपूर आहे. पब्लिकचं सहकार्य संपूर्ण केलेलं आहे. नायक कारभारी तांड्यातले समजा आणि जवळपासचे जे सोयरेदार आहेत यांना समजा पुन्हा रवी महाराज आमचे भोकरचे रवी महाराज पुन्हा इथे जाग्यावर इथं आपले कार्यक्रमाला उपस्थिती लावली. दोन्ही तांड्यामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम दोन दोन दिवस दिलेला आहे. इथे दिलं, पाठीमागच्या तांड्यामध्ये दिलं. त्याच्या आईवडिलाची पुण्यामुळं त्यानं चांगलं कार्यक्रम केलं, सर्व लोकांसाठी त्यानं चांगलं केलेलं आहे. तो मुंबईला राहतो, पण ते इथं स्थायिक इथं आहे, पण तो मुंबईला राहतो. पण त्यानं सर्व मंदिरासाठी देणगी चांगली दिली, त्यानं समजा समाजासाठी चांगलं काम केलं त्यानं.
बा बाबूसिंग महाराज आणि रवी महाराज अ, पोहरादेवीचे इथं आले आणि इथं का कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आमच्या तांड्यातील स- दोन्ही तांड्यातील लोकांनी आम्हाला साथ दि साथ दिली, भरपूर साथ दिली आणि जेवणाचा कार्यक्रम आ- आनंदात चालू आहे.
बाबूसिंग महाराज.
हे हे एवढंच म्हणायचं आहे.
भगवान सद्गुरू सेवालाल महाराज, धर्मगुरू रामराव महाराज. आज अख्खा भारत देशामध्ये बंजारा समाज हा विखरलेला समाज आहे. या समाजाला न्याय, भक्ती, भावभक्तासाठी या समाजांची कुळदेवी जगदंबा माता सेवालाल महाराज, रामराव महाराजांनी या सर्व समाजाला योग्य दिशा दाखवून हर प्रत्येक गामागावामध्ये देवीचं मंदिर, सेवालाल महाराजांचं मंदिर, रामराव महाराजांचं मंदिर हा उभारण्याचा संकल्प केला. हा समाज हिंदू धर्म समाज आहे. हा धर्म समाज सर्व स- देशामध्ये विखरलेला आहे. या समाजाला न्याय मिळण्याकरिता रामराव बापू वारंवार सरकारकडे निवेदन केलेले आहे. हे न्याय मिळण्यासाठी आम्ही खूप काही कोशिश करत आहोत. हे आमचे देवी मार्ग आहे. आज या लहान तांड्यामध्ये, धनुनायक तांड्यामध्ये, धनानायक तांड्यामध्ये देवीची स्थापना, सेवालाल महाराजांची स्थापना चाल- झालेली आहे. हा स्थापना युगनयुग पिढीन पिढी चालणार आहे. आमच्या हा समाजाला देवीची भक्ती, देव भक्ती, भक्ती मार्ग, शिक्षण, अन्नदान सर्व सोयी सुविधा मिळावं, खराब व्यसनापासून दूर व्हावं, सत्कार्य करावं, सतधर्म करावं, ही अशी अपेक्षा बाळून रामराव महाराजांच्या त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही सर्व देशामध्ये भ्रमण करून समाजाला जागरूक करत आहोत. मागच्या बावीस जानेवारीला म्हणजे अयोध्यामध्ये राम मंदिराच्या ठिकाणी मंदिराच्या स्थापनासाठी चौदा कोटी बंजारा समाजातून मला प्रतिनिधी करून बोलून हा राम भक्ताव, राम आणि रामावतांचं काहीतरी त्यांचं वंशांचं हे परंपरा आहे, हा परंपरा कायम चालवा म्हणून रामराव महाराजांचे पिताश्री परशुराम महाराजांनी सतराशे एकोणचाळीसमध्ये सतराशे अठ्ठेचाळीसमध्ये पोहरादेवी येथे राम जन्म स्थापना केलेली आहे. तेव्हापासून पोहरादेवीला राम उत्सव, सेवालाल महाराजांचा उत्सव असते आणि देशामध्ये हा रामाची भक्ती आणि सेवालाल महाराजांची जगदंबाची भक्ती करत आहे. हे भक्ती कायम राहावा म्हणून आम्ही सर्व देशामध्ये भ्रमण करत आहोत. जय.